समजलं तुझा अवतार झाला.
हे बघा कृष्णाचं पाळणं
तुला छान व्हिडिओ
सुंदर बनवलंय की बघा. आता ह्यांना मी हलवतो.
तुला छान व्हिडिओ काढतात ना.
बघितलं, छान बनवले की. हे आम्ही फुल ना कागदापासून बनवले आहे बघा, आणि मस्त डेकोरेट केले. ह्याच्या मागे वासरू ठेवलीये. आणि हे बघा कमळाचं फूल. आता आपण हे इकडच्या साईडला ठेवायचं. हे बघा, आधी आम्ही ना ते कार्डबोर्ड पासून बनवलंय बघा. नंतर आम्ही ना ह्याच्यावर लालवाली रांगोळी टाकली, मग परत त्याला गम लावला आणि ऑइल पेस्टल लावलं बघा. हम्म. मग हे फूल आम्ही विकत आणलेले हे फूल, हे पण जरा वेगळेच आहे क्वालिटी. आणि हे जी दोरी आहे ना आम्ही ती घरची बनवली आणि बघा तिकडे टांगलेली, इकडे इकडे बघा. आणि हे बघा कृष्ण किती सुंदर दिसतोय, त्याच्यावरती टोपी घातलेली मस्त. आणि त्याच्या खाली जी रांगोळी आहे ना ती आम्ही कार्डबोर्ड पाशी बनवली. ते बघा अशी कार्डबोर्ड, अशी कार्डबोर्ड. नंतर आम्ही त्याच्यावर रांगोळी टाकली आणि काच लावला बघा, गम लावला, मग त्याच्यात रांगोळी टाकली लाल कलरची, मग त्याच्यात काच लावली बघा, डिझाईन केले. आणि ह्याच्या मागे मोरपीस एक. हे बघा फुलं आम्ही ना हे गोल गोल करून बनवलेले आहेत बघा, आम्ही ते चिटकवले नाही आहेत, असंच आम्ही असं लावून टाकले. मग तुम्हाला जे आवडलं असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक लाईक करा, सबस्क्राईब बटन दाबा आणि शेअर करा. ठीक आहे, बाय. जर तुम्हाला असं बनवायचं असेल बघा, जर तुम्हाला असं बनवायचं असेल तर हे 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 जे आहे ना
Card paper,
कार्डपेड बन, हे कार्डपेड आहे ना ते बघा, card paper आहे ना हे, हे काही
card paper, card paper.
हे बघा, हे वापर frame वापरे फ्रेम वापरा त्याच्यासाठी.
Frame frame
आणि मस्त आम्ही गोल्डन कलर केला आणि मॅजेंटा कलर दिला आणि गोल्डन कलर दिलेला आहे. बनवायचं असेल तर पुन्हा लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हम्म. मग हे फूल आम्ही विकत आणलेले हे फूल, हे पण जरा वेगळेच आहे क्वालिटी. आणि ही जी दोरी आहे ना, आम्ही ती घरची बनवली आणि बघा तिकडे टांगलेली, इकडे इकडे बघा. आणि हे बघा कृष्ण किती सुंदर दिसतोय, त्याच्यावरती टोपी घातलेली मस्त. आणि त्याच्या खाली जी रांगोळी आहे ना ती आम्ही कार्डबोर्ड पाशी बनवली. ते बघा अशी कार्डबोर्ड, अशी कार्डबोर्ड. नंतर आम्ही त्याच्यावर रांगोळी टाकली आणि काच लावला. बघा गम लावला, मग त्याच्यात रांगोळी टाकली लाल कलरची, मग त्याच्यात काच लावली. बघा डिझाईन केले. आणि ह्याच्या मागे मोरपीस एक. हे बघा फुलं आम्ही ना हे गोल गोल करून बनवलेले आहेत बघा, आम्ही ते चिटकवले नाही आहेत, असंच आम्ही असं लावून टाकले. मग तुम्हाला जे आवडलं असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक लाईक करा, सबस्क्राईब बटन दाबा आणि शेअर करा. ठीक आहे, बाय. जर तुम्हाला असं बनवायचं असेल बघा, जर तुम्हाला असं बनवायचं असेल तर हे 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 जे आहे ना
card paper
card pad बन, हे कार्ड पेड आहे ना ते बघा, card paper आहे ना हे, हे काही
card paper card paper
हे बघा, हे वापर Frame वापरे फ्रेम वापरा त्याच्यासाठी.
frame frame.
आणि मस्त आम्ही गोल्डन कलर केला आणि मॅजेंटा कलर दिला आणि गोल्डन कलर दिलेला आहे. बनवायचं असेल तर पुन्हा लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.